स्मार्ट मीटर विरोधात पेठ वडगावात महावितरण कार्यालयावर पायतान मोर्चा. स्मार्ट मीटर विरोधात कोल्हापूर जिल्ह्यातल्या वडगाव महावितरण कार्यालयावर सकल मराठा सेनेच्या वतीनं पायतान मोर्चा काढण्यात आला. ग्राहकांना विश्वासात न घेता नवीन मीटर बसवू नये, अन्यथा नवीन मीटर बसवण्यास येणाऱ्या कर्मचाऱ्याला पायतानाने फोडून काढू असा इशारा या मोर्चादरम्यान देण्यात आला आणि यावेळी मोर्चेकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. स्मार्ट मीटर विरोधात वडगाव शहरवासियांनी पायतान मोर्चा काढत वीज वितरण कंपनीच्या दडपशाही विरोधात संताप व्यक्त केला आहे. या मोर्चादरम्यान आंदोलकांच्या हातातील फलक लक्षवेधी होते.
महावितरणच्या कायद्यानुसार किंवा नियामक आयोगानुसार वीज दराच्या स्मार्ट मीटरची सक्ती करता येणार नाही. ग्राहकांच्या संमतीशिवाय कुठल्याही प्रकारचं स्मार्ट मीटर बसवता येणार नाही. परंतु वडगावच्या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आमच्या अशिक्षित भागामध्ये इदा इंदिरानगर असेल, तांबे वसाहत असेल, सिद्धार्थनगर असेल, या भागामध्ये जी स्मार्ट मीटर बसवले आहेत यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं संमतीपत्र घेतलेलं नाही. जबरदस्तीनं स्मार्ट मीटर बदलले आहेत आणि गेल्या तीन महिन्यापासून हा कालावधी चालू आहे. तीन महिन्यात आम्ही या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की स्मार्ट मीटर बसवू नका, परंतु त्यांनी कुठलीही जनजागृती केली नाही आणि म्हणून आज वडगाव शहरामध्ये महावितरण कार्यालयावर पायतान मोर्चाचं आयोजन केलेलं आहे मरा सकल मराठा सेना पक्षाच्या वतीनं. या पक्षाचे अध्यक्ष प्रल्हाद तालुगडे यांचं नियोजन केलेलं आहे आणि आम्ही आज या ठिकाणी एम एस सी बीला सांगतो की आमच्या घरात आमच्या संमतीशिवाय बसवलेली स्मार्ट मीटर आहेत ती येत्या चार दिवसाच्या आत काढून घ्या.
काढून घ्या.
जर नाही घेतली तर पुढच्या पाच दिवसापासून आम्ही खाजगी वायरमन नेमू आणि ते स्मार्ट मीटर काढून घेऊ आणि पुढच्या आठवड्यात पुन्हा तुमच्या दारात आणून त्याचं जाळू, ती जाळू, त्याचं दहन करू.
हा, टाकू, जाळून टाकू, जाळून टाकू. हा.
कारण ही स्मार्ट मीटर म्हणजे भविष्यकाळात प्रिपेड मीटर होणार आहे. कारण या मीटरमुळं तुमच्या खिशातले पैसे अगोदर मोबाईल सारखं होणार आहे. मोबाईलचा रिचार्ज संपला की फोन यायचं बंद होत्यात, फोन करायचं बंद होत आहे. तसं रात्री दहाला जर तुम्ही रिचार्ज मारा, रात्री दहाला तुमच्या घरातली लाईट जाणार आहे. हे शंभर टक्के प्रिपेड होणार आहे. कुणी कुठलाही अधिकारी काही जरी सांगितलं तर हे अदानींचे आणि अंबानींचे एजंट आहेत. प्रत्येक मीटर बसवण्यामागे त्यांना कमिशन मिळत आहे. हा माझा या अधिकाऱ्यांच्यावर आरोप आहे. आणि म्हणून उद्याच्या कालावधीमध्ये वडगावकरांना विनंती आहे, जर कोण तुमच्या संमतीशिवाय स्मार्ट मीटर बसवायला आला, आज आपण पायतान मोर्चा काढलाय, तुम्हाला आम्ही आदेश देतो पायतानाना हाना, त्याचा गुन्हा स्वीकारायची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.